हाय, मी अवधूत यरगोळे पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलोय माझ्या शेल्फ मधूनचा भाग 5वा. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना जागतिक ग्रंथ दिनाच्या म्हणा किंवा पुस्तक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नाही, पण ग्रंथ आणि पुस्तक यामध्ये फरक आहे हो. काय फरक आहे आपल्याला नेमका माहिती आहे का? पुस्तक म्हणजे असं साहित्य की ज्याच्यामध्ये कल्पना ही जास्त असते. लेखक एक कल्पना करतो आणि आजूबाजूच्या जगण्यातले अनेक संदर्भ घेऊन ते त्या कल्पनेमध्ये मिक्स होतात. त्यातून तयार होते एखादी कादंबरी, एखादी कथा, एखादा ललित लेख आणि ते येतं पुस्तक रूपामध्ये वाचकांच्या आपल्या भेटीला. मग ग्रंथ म्हणजे काय? तर ग्रंथामध्ये एखादा लेखक एखादा विषय निवडतो, त्या विषयावरती आधी ज्यांनी ज्यांनी लिखाण केलंय त्या सगळ्याचं त्याचं वाचन होतं. त्या वाचनामध्ये त्याला इतर लेखकांचे जे जे मुद्दे पटतात, जे जे मुद्दे त्याला तर्कसंगत वाटतात, जे जे मुद्दे त्याला पटत नाहीत, हे सगळे तो स्वतःच्याही लेखनामध्ये मांडतो. त्यांचं कधी खंडन करतो, कधी त्यांची बाजू घेतो, कधी त्याचीच उदाहरणं देऊन त्याला जे म्हणायचे ते पुढे नेतो. असं हे सगळं लिखाण अतिशय तर्कसंगत असतं, रॅशनॅलिटीवरती आधारित असतं. त्यामध्ये कुठलीही कल्पना नसते, कथा नसते, भावनिकतेवरती ते लिखाण झालेलं नसतं. अशा प्रकारे जे आपल्या समोर येतं मुद्देसूद, शिस्तबद्ध एक संशोधन जे आपल्या समोर येतं त्याला म्हणतात ग्रंथ. ग्रंथ आणि पुस्तक हा जो फरक मी आता सांगितला तो घेतला होता डॉक्टर क्षितिज कुलकर्णी लिखित पुस्तकांच्या पानांमधून या लेखामधून. तर आता आज मी तुमच्यासमोर कुठलं पुस्तक, सॉरी, आज मी तुमच्यासमोर ग्रंथ घेऊन आलोय. या सम हा डॉक्टर सदानंद मोरे लिखित श्रीकृष्णाचं वैचारिक आत्मचरित्र आहे. आता वैचारिक चरित्र तेही श्रीकृष्णाचं, आणि ते लिहिलंय डॉक्टर सदानंद मोरे यांच्यासारख्या मराठीमधल्या अतिशय दिग्गज लेखकाने. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर A+ किंवा A++ ग्रेडच्या लेखकाने. या पुस्तकाकडे वळण्याआधी आपण या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघूया. याच्यावरती आपल्याला एक सभेचं चित्र आहे आणि त्या सभेमध्ये श्रीकृष्ण हे व्यक्तिमत्व, ही व्यक्तिरेखा ही इथे बाजूला बसलेली आहे. मध्ये दोन व्यक्ती उभ्या आहेत, त्यांनी एकमेकींवरती तलवारी रोखलेल्या आहेत आणि कृष्णाच्या बाजूला जी व्यक्ती उभी आहे तिच्या हातामधली तलवार श्रीकृष्णाने रोखून धरलेली आहे.
असं हे मुखपृष्ठ. याचा नेमका अर्थ काय? आता यामध्ये जे फ्रेमिंग आहे या चित्रामध्ये, ते जर का कॅमेरा अँगलने किंवा नाटकामध्ये सुद्धा बघायला गेलं तर मध्ये ज्या व्यक्ती उभ्या असतात खरं तर त्यांच्यावरती खूप जास्त फोकस असतो. पण ह्या चित्रामध्ये आपण जर का पाहिलं तर अतिशय स्वाभाविकपणे आपलं लक्ष, आपली नजर फिरत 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 आपसुकच श्रीकृष्णावरती जाते. असं हे व्यक्तिमत्व कुठूनही आपला आणि आपल्या नजरेचा वेध घेणारं. मग या ग्रंथामध्ये नेमकं मांडलंय काय, तर श्रीकृष्ण जन्मापासून ते श्रीकृष्णाच्या अंतापर्यंत, म्हणजे श्रीकृष्णाने स्वतः स्वतःचा देह ठेवण्यापर्यंत श्रीकृष्ण प्रत्येक टप्प्यावरती कसा कसा वागत गेलाय, त्याच्यामध्ये त्याची सायकोलॉजी काय आहे, त्याच्या राजकारणामागची त्याची मानसिकता काय होती, तो धर्म आणि नीती यांची सांगड घालून तो बरोबर राजकारणाचे डाव कसे टाकायचा, या सगळ्याचं विश्लेषण डॉक्टर सदानंद मोरे यांनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. याच्या सुरुवातीलाच श्रीकृष्ण जन्माच्या कथेमध्ये आपण जे जे भाग वाचतो, जी जी त्याची कथा वाचतो, अनेक 2 ते 3 प्रकारच्या त्यामध्ये आपल्याला कथा बाहेर वाचायला मिळतील. त्यामध्ये थोडेफार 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 बदल आहेत. त्या सगळ्या बदलांचा धांडोळा सुद्धा डॉक्टर सदानंद मोरे यांनी घेतला आहे आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी तर्कसंगतीला धरून आहेत, कोणत्या गोष्टी तर्कसंगतीला धरून त्यांना वाटत नाहीत, या सगळ्याचं विश्लेषण खूप बारकाईने त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. उदाहरणादाखल याच्यामधले काही मुद्दे, काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. कृष्ण जन्माच्या वेळेस जेव्हा कंस हा देवकीची अनेक मुलं एकामागोमाग एक मारत सुटला होता, तेव्हा 7व्या मुलाच्या वेळेस वासुदेवाने त्या मुलाला त्याच्या मित्राकडे पाठवण्याची व्यवस्था केली होती आणि वासुदेवाची दुसरी पत्नी म्हणजे रोहिणी, या दोघींच्या बाबतीत, देवकी आणि रोहिणी या दोघींच्या बाबतीमध्ये एक दंतकथा आहे. ती अशी आहे की देवकीचा गर्भ, 7वा गर्भ हा रोहिणीच्या गर्भाशयामध्ये संक्रमित केला गेला होता. याच्यावरून संकर्षण हे नाव पडलं त्या मुलाला आणि तो मुलगा होता बलराम, म्हणून बलरामाचं अजून एक नाव संकर्षण असं आलं आहे. तर याविषयी सुद्धा उल्लेख खूप चांगल्या प्रकारे या पुस्तकामध्ये आहे. त्याच्यानंतर धृतराष्ट्र पांडवांची राजकारण करताना पांडवांच्या एका खूप अशक्त बाजूचा नेहमी फायदा उचलायचा, ते म्हणजे पांडव हे नेहमी धर्माला धरूनच वागणारे होते. धर्माला धरून वागण्याबद्दल त्यांची नीती खूप घट्ट होती, पण त्यामध्ये बऱ्याचशा बाबतीत आंधळेपणा होता. याविषयी सविस्तर या पुस्तकामध्ये यांनी लिहिलेलं आहे. आणि श्रीकृष्णाने युद्धाविषयी बोलून धृतराष्ट्राचं हे जे वागणं आहे ते पूर्ण हाणून कसं पाडलं याची उकल सुद्धा या पुस्तकातून तुम्हाला नक्कीच वाचायला मिळेल आणि तुम्हाला ती आवडेल.
तिसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की दुर्योधनाची मानसिकता नेमकी काय होती. दुर्योधनाला समाजहितापेक्षा, म्हणजे राजा असून सुद्धा, राजा होण्याची इच्छा असून सुद्धा समाजहितापेक्षा कुलहित हे जास्त महत्त्वाचं होतं. पण मुद्दा इकडे असा येतो कळीचा की कुलहित, प्रत्येक कुळाचं हे कुलहित हे समाजहित असेलच असं नाही. पण ह्या गोष्टी दुर्दैवाने काही केल्या दुर्योधनाच्या विचारांमध्ये, बुद्धीमध्ये नाही येऊ शकल्या. याविषयीचं सुद्धा एक खूप चांगलं विश्लेषण या पुस्तकामध्ये यांनी केलेलं आहे. अशा प्रकारे कृष्णाच्या वैचारिक गोष्टींचं, त्याच्या राजकारणाचं, त्याच्या डिसिजन्सचं एक विश्लेषण करता करता त्याबरोबर त्याला जोडून जी महत्त्वाची पात्र येतात त्यांच्या वागण्याचं, त्यांच्या राजकारणाचं सुद्धा एक खूप चांगलं विश्लेषण या पुस्तकामध्ये तुम्हा सगळ्यांना वाचायला मिळणार आहे. पुस्तक कोणासाठी आहे? तर हे पुस्तक हे बिगिनर्ससाठी नाही आहे, हे लक्षात ठेवा. ज्या माझ्या मित्रमैत्रिणींना वाचनाची सुरुवात करायची आहे त्यांनी कृपया पटकन, म्हणजे तुमचा श्रीकृष्ण आवडीचा असला तरी सुद्धा पटकन या पुस्तकाकडे वळू नका, कारण हे संशोधनात्मक लिखाण आहे. तरी तुम्ही हातात घेतलं तरी त्याचं स्वागतच आहे. नक्कीच हे पुस्तक तुम्ही एन्जॉय करू शकाल जर तुम्हाला खूप प्रॅक्टिकल वाचायची आवड आहे तरच. मग हे पुस्तक अजून कोणासाठी आहे? तर ज्यांना श्रीकृष्णावर भक्ती आहे, ज्यांना श्रीकृष्ण आवडतो, ज्यांना श्रीकृष्णाचं राजकारण खूप आवडतं, त्याच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेण्याची इच्छा आहे, किंवा त्याच्या राजकारणाच्या, त्याचा मानसिकतेचं जे विश्लेषण आहे ते वाचायची ज्यांना आवड आहे. अगदी जे नास्तिक आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की श्रीकृष्ण हा महामानव होता, त्याला देव वगैरे म्हणू नका, असं जर का कोणाचं मत असेल तर त्यांनी सुद्धा हे पुस्तक आवर्जून वाचावं. याचं कारण डॉक्टर सदानंद मोरे यांनी हे पुस्तक भक्तिभावातून लिहिलेलं नसून अतिशय प्रॅक्टिकल राहून एक माणूस म्हणून संपूर्ण श्रीकृष्णाचं वागणं, बोलणं, चालणं, विचार यांचं विश्लेषण या ग्रंथामध्ये मांडलेलं आहे. असं हे पुस्तक आहे आणि हे पुस्तक मनोविकास प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही सगळ्यांनी जरूर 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 वाचा आणि तुम्हाला हे कसं वाटतं हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वाचायला विसरू नका. या सम हा श्रीकृष्णाचं वैचारिक चरित्र. हा व्हिडिओ आणि हे पुस्तक जर का तुम्हाला आवडलं असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि खालती जे बेल आयकॉन दिसतो त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा आमचा पुढचा व्हिडिओ येईल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. अशीच वेगवेगळी पुस्तकं घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. कधी ग्रंथ आणीन, कधी पुस्तकं आणीन, बरेच वेगवेगळे प्रकार घेऊन येईन. मलाही ते मांडायला मजा येते आणि आशा आहे तुम्हालाही हे सगळं बघायला मजा येत असेल. तर भेटूया माझ्या शेल्फमधूनच्या पुढच्या भागात, 6व्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. वाचत राहा.